नमस्कार मित्रांनो, सातारचा वाघ या चॅनलवर सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आपले हे बाहेरचे दृश्य छान वाटते म्हणून तुम्हाला व्हिडिओ करून दाखवत आहे. आणि ज्यांनी पण आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नसेल केलं तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या आणि ऑल नोटिफिकेशनवर करायला विसरू नका. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करा. आणि हा व्हिडिओ मला मस्त वाटला म्हणून, हे सौंदर्य मस्त वाटलं म्हणून मी व्हिडिओ करत आहे. तुम्हाला कसं काय वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. नैसर्गिक असे वातावरण बनलेलं आहे इथलं आणि मस्त वाटलं मला. तुम्हाला कसं काय वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. हे मंदिर आहे, पुढचं हे मंदिर, पुढंही मंदिर आहे, राधाकृष्णाचं मंदिर. आपण एक पाठीमागं पण व्हिडिओ बनवला होता, तुम्ही पाहिला असेल. तेच मंदिर आहे, आपल्या समोरच आहे. आपण राहतो त्याच्यासमोर एक मंदिर आहे राधाकृष्णाचं. हे नारळाची झाडं आहेत आणि नारळाची झाडं आणि हे दृश्य कसं काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा बरं का. मस्त असं वातावरण बनलेलं आहे बरं का, फॅन्टॅस्टिक एक कुदरती वातावरण बनलेलं आहे म्हणून व्हिडिओ करत आहे. चला तर कसा काय व्हिडिओ वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. आणि मला छान वाटला म्हणून व्हिडिओ तयार केला आणि वातावरण मस्त बनलेलं आहे. तरी सर्वांनी सांगा कसा काय वाटला व्हिडिओ तुम्हाला, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. ओके, सर्वांना बाय.